शहरात रस्त्याच्या कडेला आणि फुटपाथवर होत असलेल्या मोठ्या प्रमाणावरील अतिक्रमणाबाबत महापालिका प्रशासन आता ॲक्शन मोडवर आले आहे.
Snow Music Studio.
आता शहरातील सर्वच भागात रस्त्याच्या कडेला किंवा फुटपाथवर कायमस्वरूपी ठेवण्यात येणाऱ्या चार चाकी हातगाड्या कायमस्वरूपी जप्त करण्यात येणार आहेत. या संदर्भात आदेश महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले आहेत.
Snow Music Studio.
शहरात व्यवसाय संपल्यानंतर संबंधित विक्रेत्यांनी आपापली गाडी तात्काळ त्या ठिकाणावरून हटवून जागा स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. विक्री संपल्यानंतर गाड्या किंवा हातगाड्या त्या ठिकाणीच कायमस्वरूपी पार्क करून ठेवणे तसेच परिसर अस्वच्छ ठेवणे यामुळे वाहतूक कोंडी व स्वच्छतेस अडथळा निर्माण होतोय.
Snow Music Studio. Snow Music Studio.
त्यामुळे दिनांक सोळा ऑक्टोबर पासून चौकात किंवा मुख्य रस्त्यावर व्यवसाय संपल्यानंतर हातगाड्या पार्क करून ठेवलेल्या आढळल्यास त्या कायमस्वरूपी जप्त करण्यात येतील, असा इशारा महानगरपालिकेच्या वतीनं देण्यात आलाय.
Snow Music Studio.